मिरा शहर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शास्त्री चौकातील वसंतदादा पाटील शाळेच्या समोर हिंदू धर्माच्या एका इसमाने मुस्लिम धर्माच्या मुलांना शिवीगाळ करून वादावादी केली होती त्यामुळे त्या ठिकाणी हिंदू व मुस्लिम समाजाचे लोक समोरासमोर आले होते हिंदू धर्मीय इसमाने मुस्लिम धर्मीय इसमास अपशब्द वापरल्याने मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखावल्याने मिरज शास्त्री चौकात हिंदू तसेच मुस्लिम समाजाचे दोनही गट एकमेकांच्या समोर आले होते शंभर ते दीडशे अनोळखी लोक एकत्र येऊन बेकायदेशीर जमाव जमवून घोषणाबाजी करत गोंधळ घालू लागले उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग व पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस ठाणे यांनी जमलेल्या जमावात शांतता राखण्याचं आवाहन करून पोलीस ठाण्यास तक्रार देण्याबाबत सूचना केल्या परंतु प्रशासन कारवाई करणार नाही असा गैरसमज करून शास्त्री हुल्लडबाजी केली त्यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता उपलब्ध पोलीस बळाचा वापर करून जमाव पांगवण्यात आला सदर इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करावा आणि त्यास आमच्या ताब्यात द्यावा अशी मागणी जमलेला जमाव करू लागला सदर घटना समजल्यानंतर आम्ही स्वतः तसेच कल्पना बारवकर अपर पोलीस अधीक्षक सांगली असे मिरज शहर पोलीस ठाण्या येथे गेलो असता जमलेला जमावात शांतता राखण्याचं व अफवांवर विश्वास न ठेवण्याचे तसेच आरोपीविरुद्ध योग्य ती का कायदेशीर कारवाई करण्याचं आवाहन केल्यानंतर जमाव शांततेत निघून गेला जमावाकडून अनुचित प्रकार घडू नये याकरिता एक पोलीस अधीक्षक एक अपर पोलीस अधीक्षक दोन उपविभागीय अधिकारी सात पोलीस निरीक्षक सोळा सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक दोन दंगल नियंत्रण पथक एक स्ट्रायकिंग चारशे पोलीस अंमलदार असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला परिस्थितीचं गांभीर्य पाहून दंगल नियंत्रण पथक तसेच मिरज उपविभागातील पोलीस अधिकारी व पोलीस स्टाफ हा जादा बंदोबस्त उपलब्ध झाल्याने मिरज शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी बाजारपेठ प्रमुख चौक लोकवस्तीच्या ठिकाणी तसेच धार्मिक स्थळं स्थळ या ठिकाणी फिक्स पॉइंट तसेच गस्त नेमण्यात आली सदर घटनेच्या अनुषंगाने दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बारा ते दोन या पोलीस अध्यक्ष कार्यालय विश्रामबाग सांगली येथे आमदार सुरेश भाऊखाडे आमदार इद्रिस नायकवडी उपजिल्हाधिकारी महसूल प्रशासनाकडील अधिकारी तसेच सांगली मिरज पोलीस उपविभागातील शांतता समिती प्रतिष्ठित नागरिक समाजसेवक यांची बैठक घेऊन त्यांना शांतता राखण्याचं व अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं सांगली जिल्हा पोलीस दलाकडून सोशल मीडियावर बारकाईने लक्ष पुरवण्यात येत असून आक्षेपार्ह पोस्ट फोटो व्हिडिओ न पाठवू नये व त्याला प्रतिसाद देऊ नये अन्यथा संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल काल संध्याकाळी मिरज शहरमध्ये दोन मुलांमध्ये दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी गुन्हा दाखल करावा पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या ता आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलिस स्टेशनला जमा झालेला होता त्या अनुषंगानं शंभर ते दीडशे ज्यांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं या सत्राखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे त्यातही एकूण आत्तापर्यंत पस्तीस आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः तेरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाईही आमच्याकडून चालू आहे काल मिरज शहरमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शांता समितीची बैठक आयोजित केलेली होती ज्यामध्ये माननीय आमदार महोदय सर्व शांता समितीचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते त्यांच्याकडूनही सर्व नागरिकांना शांततेचं आव्हान करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला हे पण निदर्शनास येते की सोशल मीडियाचा वापर करून काहीजणं चुकीच्या पोस्ट प्रसारित करत आहेत तर अशाही लोकांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत जे कोणते सोशल मीडियाचे अकाउंट्स त्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या सर्व अकाऊंट होल्डर्सची नावं त्यांचे पत्ते आम्ही त्याची माहिती घेऊन तात्काळ त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करणार आहोत त्यामुळं आपण कुठेही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये असं माझं आपल्या सर्वांना आव्हान असेल जय हिंद जय महाराष्ट्र